नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण आरीवर्कला लागणाऱ्या साहित्याची ओळख करून घेतलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आरीवर्क स्टार्ट करण्यासाठी कसं करायचं ते बघणार आहोत. तर बघा, इथे रिंग जे आहे त्याचं आतलं रिंग मी खालच्या साईडला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आपलं अस्तर किंवा फॅब्रिक, जे मेन फॅब्रिक आपण स्टिचिंगसाठी घेणार आहोत ते त्याच्यावरती टाकायचं आणि वरचं रिंग त्याच्यावरती व्यवस्थित हातानं प्रेस करून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित बसलं पाहिजे. असं बसवल्यानंतरही एकदा टाईट करून घ्यायचं आहे. बघा, हाताने हा जो बोल्ट आहे तो टाईट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बघा इथे हा जो कपडा आहे खालच्या साईडने खेचून खेचून अजून टाईट करता येत असेल तर टाईट करून घ्यायचा, म्हणजे आपण जे काम करणार आहोत ते फ्रेश येतं किंवा चांगल्या पद्धतीने करता येतं. कपडा जर टाईट असेल तर आपला धागा पटकन वरती येतो आणि कपडा जर टाईट नसेल तर धागा आपला जो आहे तो वरती व्यवस्थित येत नाही. तर बघा, इथे मी पूर्णपणे कपडा हा जो टाईट करून घेतलेला आहे. अगोदर एका साईडने घेतला, त्यानंतर दुसऱ्या साईडनेही टाईट करून घेतलेला आहे. आता आपल्याला वर्क करण्यासाठी बघा इथे कपडा खूप सुंदर टाईट झालेला आहे. वर्क करण्यासाठी इथे गोल्डनचा थ्रेड घेतलेला आहे आणि त्यानंतर सुई घेतलेली आहे. रिंग जर असेल तरीही चालतं, जर तुम्ही बिगिनर्स असाल, नवीन असाल तर रिंग नसेल तरीही चालतं. तर इथे माझ्याकडे रिंग अवेलेबल, सॉरी स्टँड available आहे, तर मी स्टँडचा वापर करणार आहे, म्हणजे तुम्हाला दिसायलाही ते व्यवस्थित दिसेल. तर बघा इथे काय केलेलं आहे, मी स्टँडवरती रिंग ॲडजस्ट करून घेतलेला आहे. आता रिंग स्टँड कसंही हलवलं तरी रिंग अजिबात हलत नाही आणि आपलं काम जे आहे ते व्यवस्थित जातं, आपल्यालाही त्रास होत नाही स्टिचिंग करताना. तर बघा आता ही निडल आहे, किती नंबरची आहे, 14 नंबरची सुई आहे बघा. त्यानंतर हा जो थ्रेड आहे गोल्डन कलरचा घेतलेला आहे, जरीचा थ्रेड म्हणू आपण याला. आता याला गाठ टाकून घ्यायची आहे. अगोदर याचे थोडेसे दोरे वगैरे निघली असतील तर तो कट करायचा आहे आपल्याला आणि इथे गाठ टाकायची आहे. बघा डायरेक्ट हातानं साध्या कॉटनच्या दोऱ्यासारखी इथे गाठ बसत नाही, त्यामुळे एक एक करून आपल्याला इथे गाठ टाकावी लागेल. पहा इथे या पद्धतीने मी गाठ टाकून घेतलेली आहे. बघा गाठ या पद्धतीने दिलेली आहे. बघा इथे अशी इथे गाठ देऊन घेतलेली आहे. आता जी गाठ आहे ती कशी धरायची आणि स्टिच कसं करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा इथे अगोदर आपण चॉक घेऊयात, म्हणजे आपल्याला लाईन सरळ लाईनमध्ये कसं स्टिच करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथे आपला हात कसा धरायचा आणि काम कसं करायचं ते समजावून सांगते. इथे अगोदर मी लाईन टाकलेली आहे, त्यानंतर ही जी गाठ आहे तो आपलं हाताचं मधलं बोट आणि अंगठा या दोन्हीमध्ये दाबून धरायची आहे. बघा हा अंगठा आणि मधलं बोट यामध्ये मी दाबून धरलेली आहे आणि वरून बघा समोरचा जो बोट आहे त्या बोटावरती एक फासा टाकून घेतलेला आहे. आता हे बघा सुईचं टोक जे माझ्या नखावरती दिसत आहे ते टोक या दोऱ्यामध्ये अडकवायचं आणि दोरा कापडातून वरती ओढायचा आहे. बघा सेम असाच कापडातून वरती ओढून घ्यायचा आहे आपल्याला दोरा. बघा आता मी खाली ठेवून दाखवते तुम्हाला याचं काम कसं करायचं आहे. तर बघा अगोदर सिल्कचा जो थ्रेड आहे तो आपण खाली ठेवलेला आहे आणि त्यानंतर खालून सेम हातात दोरा त्याच पद्धतीने धरायचा ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेला होता. आणि या सुईच्या मदतीने बघा असा वरी काढायचा आहे. आता खालचा हात बघा दोरा धरून या पद्धतीने पुढे ओढायचा आहे. बघा लाईनला चिटकून ओढायचा आहे, जास्त लांबपर्यंत धरू नका, कारण सुई जास्त लांबपर्यंत तुम्ही जर घातली तर वरच्या कापडाला होल पडतात. त्यामुळे दोऱ्याला चिटकून धरलं तर सुई जास्त खाली जात नाही आणि पटकन दोरावर येतो. बघा या पद्धतीने दोरा अडकला की कापडाला घासून सुईवरती काढायची आहे. इथे पूर्ण एक लाईन टाकून दाखवणार आहे. सुरुवातीला तुम्ही काय करायचं, मोठे मोठे टाके घ्यायचे आणि शेवटला जे आहे ते छोटे टाके घेऊन घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी पूर्ण इथे लाईन आपली कव्हर केलेली आहे. आता इथे गाठ कशी द्यायची बघा, शेवटचा जो टाका होता त्यातून अजून एक टाका वरती काढला आणि पहिला टाका जो शेवटचा म्हणले मी तो दुसऱ्या टाक्यातून बाहेर ओढून घेतला. या पद्धतीने ही गाठ तयार झालेली आहे. आता पुन्हा तुम्हाला करून दाखवते जर समजलं नसेल तर. तर बघा इथे पुन्हा थोडीशी साखळी टाकून घेणार आहे मी इथे. बघा साखळीचे काही टाके टाकणार आहे आणि त्यानंतर गाठ टाकून घेऊयात. बघा इथे आता गाठ कशी टाकायची पुन्हा बघून घ्या. तर बघा इथे पहिला टाका जो आहे त्या टाक्यातून दुसरा टाका काढायचा आहे वरती. बघा थोडीशी अगोदर अजून साखळी टाकून घेऊयात. आता या टाक्यातून दुसरा टाका काढून घ्यायचा आहे. बघा हा जो टाका आहे या टाक्यातून एक टाका वरती काढायचा आणि हा जो वरती काढलेला आहे टाका त्या टाक्यातून पहिला टाका अगोदर बाहेर ओढून घ्यायचा आहे. बघा सहजच सोप्या पद्धतीने आहे ही गाठ. अशी गाठ दिली तर खालचा दोरा कितीही खेचला तरी पुन्हा आपलं काम केलेलं उसवल्या जात नाही. तर बघा इथे मी गाठ दिल्यामुळे आपल्याला गॅप देऊन साखळी टाकता येते. म्हणजे आपण फुलांच्या पाकळ्या वगैरे बनवायला लागलो तर आपल्याला प्रत्येक वेळेस अशी साखळी टाकली तर जिथे आपल्याला एंड करायचा आहे तिथे आपण गाठ टाकली तरीही चालतं. तर बघा इथे थोडासा गॅप देऊन साखळी दिली. आता इथे पुन्हा एकदा गाठ टाकत आहे, म्हणजे गाठ तुमच्या लक्षात येईल. तर बघा या पद्धतीनेच तुम्हीही करू शकता.
त्यानंतर मी दोरा कट करून घेतला. बघा हे काम पाहू शकता तुम्ही कसं आलेलं आहे. तर या पद्धतीने हे काम आहे. जर समजलं असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्हाला पुन्हा मला कमेंटमध्ये सांगा की तर मी तुम्हाला अजून समजून सांगण्याचा प्रयत्न करेल. जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत तुम्ही मला कमेंटमध्ये विचारत राहा आणि मी तुम्हाला जोपर्यंत तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत मी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघा इथे आपले हे दोन्ही झालेलं आहे. आता इथे आकार वेगवेगळे करण्याची प्रॅक्टिस करायची आहे. बघा गोल आणि त्रिकोण, गोल जर आहे तो डायरेक्टली गोल घेऊ शकतो आणि त्रिकोणला प्रत्येक कोपरे आहेत, ते कोपरे जे आहेत ते व्यवस्थित आले पाहिजेत. त्यासाठी मी तुम्हाला इथे थोडंसं प्रॅक्टिस करून दाखवणार आहे. बघा गाठ जी आहे ती मधल्या बोटामध्ये धरलेली आहे, समोरच्या बोटावरती एक आडा घेतलेला आहे. आता बघा इथपासून मी टाके टाकायला सुरुवात करणार आहे. बघा खाली सुई घालायची आणि आपल्या जो खालचा थ्रेड आहे त्या थ्रेडमध्ये अडकवून थ्रेडवरती काढायचा आणि पुन्हा पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. बघा इथे या पद्धतीने आपण साखळी टाकून घ्यायची आहे. याला खूप प्रॅक्टिस करावी लागते, म्हणजे आपलं जे काम आहे ते व्यवस्थित येतं. जर प्रॅक्टिस नसेल तर आपलं काम व्यवस्थित येणार नाही किंवा वेळ लागेल, टाके मोठे मोठे होतील. बघा इथे पहिले टाके मी काही मोठे घेतले आहेत, नंतर एकदम बारीक टाक्यांची साखळी केलेली आहे आणि पुढे अजून चेन स्टिच केलेली आहे. बघा त्याच्यामधलेही टाके बघा आणि आताच्या चेन स्टिचमधलेही टाके बघा, खूप बारीक टाके घेतलेले आहेत. जर तुम्ही बारीक टाके घेतले तर आपलं काम एकदम व्यवस्थित दिसतं. तर बघा इथे आता शेवटला गाठ टाकून घ्यायची आहे, म्हणजे जे केलेलं काम आहे ते उधळल्या जाणार नाही किंवा उसवल्या जाणार नाहीये, त्यासाठी इथे गाठ टाकून घ्या. त्यानंतर बघा आता इथे आपण काय करणार आहोत, त्रिकोणला इथे बघा गोल किती सर्कलमध्ये आलेला आहे, अशाच पद्धतीने येणे गरजेचं आहे. त्यानंतर इथे त्रिकोणवरती आपण साखळी टाकून घेणार आहोत. पहा इथे साखळी टाकल्यानंतर आपण एक गाठ टाकून घ्यायची आहे, म्हणजे डायरेक्टच इथे साखळी वळवायची नाही. साखळी डायरेक्ट जर वळवली तर इथे एखाद वेळेस काय होतं, आकार बदलू शकतो. त्यामुळे इथे डायरेक्ट साखळी न वळवता मी काय केलेलं आहे, इथे गाठ टाकून पुन्हा त्रिकोणाला आकार द्यायचा प्रयत्न केलेला आहे. बघा इथे आता इथे साखळी टाकल्यानंतर इथे शेवटला आपल्याला एक गाठ टाकायची आहे. बघा इथे बघा टाका वरती काढा, वरती काढलेल्या टाक्याचा अगोदरचा जो टाका होता त्या टाक्यामधून सुईने गाठ टाकून घ्यायची. बघा पहिला टाका ओढून घेतला की आपोआप गाठ तयार होते इथे. बघा पुन्हा साखळी, आपलं जितकं काम जे आहे ते व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करायचा आहे आपल्याला. बघा इथे या पद्धतीने मी काम करून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करत आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्येही कळवायला विसरू नका. तर बघा आकार किती व्यवस्थित आलेला आहे. पुढील व्हिडिओमध्येही अजून वेगवेगळे आकार करायला मी तुम्हाला शिकवणार आहे. याची सुरुवातीला प्रॅक्टिस करून घ्या अशी चेन स्टिच करण्याची, नंतर आकार तर आपल्याला करायचे आहेत. श्री स्वामी समर्थ.